पुण्यश्लोक अहिल्यादेवी कधी ना खचल्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी कधी ना खचल्या, ना कोणा शरण गेल्या, स्वाभिमानी राहिल्या. प्रतिकूल परिस्थिती आणखी ढासळली, प्रतिकूल परिस्थिती आणखी ढासळली, आयुष्यभर संकटावर संकट कोसळली, तरी अहिल्यादेवी धीरोदात्तपणे उभ्या ठाकल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी कधी ना खचल्या, ना कोणा शरण गेल्या, स्वाभिमानी राहिल्या. मागे ना हटल्या एवढं घडून, मागे ना हटल्या एवढं घडून, कारभारात तरबेज झाल्या लढून, निर्मळ कारुण्यमूर्ती हृदयात आमच्या ठसल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी कधी ना खचल्या, ना कोणा शरण गेल्या, स्वाभिमानी राहिल्या. अन्यायविरुद्ध लढणारी अहिल्यादेवी, अन्यायविरुद्ध लढणारी अहिल्यादेवी, उच्च कोटी तिची न्यायबुद्धी, अन्यायरूपी सैतानाच्या मुसक्या आवळल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी कधी ना खचल्या, ना कोणा शरण गेल्या, स्वाभिमानी राहिल्या. न्याय म्हणजे न्यायच असतो, न्याय म्हणजे न्यायच असतो, तिथं कोणावर अन्याय नसतो. रयतेला सुखी करून दुःख विसरून हसल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी कधी ना खचल्या, ना कोणा शरण गेल्या, स्वाभिमानी राहिल्या, स्वाभिमानी राहिल्या, स्वाभिमानी राहिल्या.